मुद्दाम सांगतोय तुम्हाला, मी भारतीय होलार समाज जीवनसाथी ग्रुप माझे आहे, मी त्या संस्थापक अध्यक्ष आहे. आणि मला असं तुम्हाला सुचवावंसं वाटतं की माझे पुण्यामध्ये कार्यक्रम झालेले आहेत. आता सरांचा कार्यक्रम झालाय, यानंतर आटपाडीला जवळ हल्ला कार्यक्रम एक मोठा होईल जवळचा. तर विशेष दुसरी सूचना अशी की आम्ही लोक, आम्हाला एक पिसाळ्याला कुत्रे चावल्यासारखं आम्ही काम करतो. कसं करतो? ठीक, तुम्हाला तुमच्यासाठी कार्यक्रम भरवतो, मुला मुलींना एकत्र आणण्याचं हे एक साधन आहे. आणि तुम्ही लोक काय करताय माहिती आहे का? मुलींना तर बिलकुल घेऊन येत नाही, मुलाला घेऊन येत नाही. तिथे काय पार्ट्याच्या तिथं सोहळा आहे का आपला? अरे, आपला समाजाचा, जातीचा सोहळा आहे, त्यासाठी तुम्ही आलं पाहिजे ना. मुलींना मुलींची ओळख झाली पाहिजे. मी आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये मराठा मराठा संघ आहे, मराठा, आणि तिथं वधूवर मेळावे चालतात, मोठ्या प्रमाणात चालतात. त्या कार्यक्रमाला मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. अहो, माणसाला तर चान्सेस नाही, मुलीनंच बोलायचं, जो नवरदेवाला आहे त्यानंच बोलायचं. आणि ते हॉल इतके भरा
2 मिनिटं खाली बसून घे, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
ते हॉल इतका खचाखच भरलेला असतोय मुला मुलींनी. इतकं प्रमाण आहे मुलींचं आणि मुलांचं बिगर लग्नाचं खूप प्रस्त वाढलेलं आहे. तुम्ही समजून घ्या. आता मला स्थळ येईल, नंतर स्थळ येईल, अजिबात डोक्यात काढा. विषय फार गंभीर होत चाललेला आहे. मुलींची आपल्या वय वाढत चालली आहे. परत एवढं मुलींचे वय वाढले का आपल्या मुलींना स्थळ मिळत नाही. वेळेतच बघायला सुरुवात करा. मुलगी माझी शिकत्या, शिकलं पाहिजे, त्यामध्ये असं आमचं म्हणणं नाही, पण शिकत असताना बघायला सुरुवात करा. मग तुमच्या जवळच्या नातेवाईकांना द्या. आता विषय असा झालाय, 2012 सालापासून मला सांगा, जसं भाजपचं सरकार आले, मी टीका करत नाही कुणावर काय, पण ह्या माणसानं, ही माणसं आल्यापासून नोकरभरती आहे का हो? मग कुठेतरी पुण्यामध्ये जॉब मिळतोय, तो 12, 15, 16, 17, 18, 20 हजारापर्यंत जॉब मिळतोय साहेब. आणि आमच्या घरात आता मुलगी आहे, तिची काय इच्छा राहते, आयला हे साहेब असे राहतात तर माझी भावना ही, माझी मुलगी अशी राहिली पाहिजे. तर थोडस तुम्ही ऍडजस्टमेंट करा शिका. जर तिथं आता नोकऱ्या नाही, ज्या घरात मुलगी आहे त्या तिच्या भावाला नोकरी आहे का बघा. क्वचित प्रसंगी. अहो, एमपीएससीच्या परीक्षेला 10 पोरं काढते, 10 साहेब सिलेक्शन निघते आणि 10-10 लाखांना पोरं अर्ज भरतायत. इतका अतिशय वेगळ्या पद्धतीने चालू आहे. तर माझी एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही कुठेतरी ऍडजस्टमेंट करायला शिका. घर चांगलं असेल, माणसं चांगले आहेत, पोरगं कमवतंय. पूर्वीच्या काळात माझा बाप म्हणायचा, पोरगं लात मारले का पाडी काढा, अशी स्थळ बघून द्यायची हो. हा, कालांतरानं जरा वेगळे विचार झाले, सगळा बदल झाले, मुलांना नोकऱ्या लागल्या पाहिजेत, हे सगळं बरोबर आहे, पण आहेत का मला सांगा. मग त्याच्यासाठी तुम्हाला सूचना करतो, आत्ताच पोरग घरात जन्मल्या जन्मल्या त्याला आतापासून सुरुवात करायची. माझं पोरग क्लास 1 अधिकारी झालं पाहिजे सर, तर होतंय, तरच होतंय, नाही तर तुम्ही आतमधनं उठून होत नाही पोरग. त्याला शिक्षणाची आवड पहिल्यापासून पाहिजे.
असं होतं. तर थोडासा विचार डोक्यात घ्या आणि थोडंसं नियोजन करा असं माझी इच्छा आहे. एवढं माझं दोन शब्द थांबवतो.